नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील मालिकांमध्ये सध्या नवनवीन पात्रांची एंट्री होत आहे. काही दिवसापूर्वीच ठरलं तर मग या मालिकेत क्षिती जोग या प्रसिद्ध अभिनेत्रीची एंट्री झाली, तर लवकरच येड लागलं प्रेमाचं या मालिकेत माधुरी पवार या अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. अशातच आता स्टार प्रवाहवरील aboli या मालिकेत एका प्रसिद्ध अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. तर star pravah वाहिनीने त्यांच्या सोशल मीडिया पेजवर एक पोस्ट शेअर केली आहे, ज्यामध्ये एका अभिनेत्रीचा ब्लर फोटो पाहायला मिळतोय आणि त्यांनी कॅप्शनमध्ये लिहिलंय, aboli मालिकेच्या परिवारात सामील होत आहे एक नवीन सदस्य, ओळखा पाहू ही अभिनेत्री कोण. तर या पोस्टवरनं लक्षात येते की स्टार प्रवाहवरील aboli या मालिकेत लवकरच एका नव्या अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. या पोस्टवर अनेकांनी कमेंट्स करत ही अभिनेत्री दुसरी तिसरी कोणी नसून प्रसिद्ध अभिनेत्री समृद्धी केळकर असल्याचं म्हटलं आहे. तर काहींनी ही झी मराठीवरील पुन्हा कर्तव्य या मालिकेत वसुंधरा हे पात्र साकारणारी अभिनेत्री अक्षय इंदळकर असल्याचं सांगितलं आहे. तर नुकतीच aboli या मालिकेतनं मयुरी वाघची एक्झिट झाली होती. आता या मालिकेत आणखी एका प्रसिद्ध अभिनेत्रीची एंट्री होत आहे. तर स्टार प्रवाहने शेअर केलेला हा ब्लर फोटो पाहून तुम्हाला काय वाटतं, ही कोणती अभिनेत्री असावी हे कमेंट्स करून नक्की सांगा. यासोबतच स्टार प्रवाहवरील aboli ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.